ही बघा कसली आहे,
नाही तो डांग्या
कसला काम 25 की नाही. हे बघा चावते बघा, गवतात घालीत बसली होती बघा.
कडक आवाज बघ.
हे बघा मस्त आहे बघा, चिंबोरी साईज बघा कडक मध्ये एकदम.
उलटी का?
हे बघा काम बोलत एकदम 25.
मित्रांनो ही बघा कसली चिंबोर आहे, पकडले एकदम. ही बघ कसली साईज आहे, बाबा बाबा एक नंबर, बिच्चू राजा एकदम
पाठीमागून दाखव.
हे बघा मित्रांनो इथं मस्त मोठी चिंबोरी आहे, भेटली आपल्या हातात. काढतो बघा आता. ही बघा साईज बघा चिंबोरीची कसली आहे.
खतरनाक नांग्या बघ त्याचा. हा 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 बाबा बाबा उलटीच भेटली बघा कसली हाय. चावला बघ दही.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला समजलंच असेल आज कुठली व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो आज व्हिडिओ होणार आहे गोऱ्या चिंबोऱ्यांची. गोऱ्या चिंबोऱ्या म्हणजे तुम्हाला माहीतच असतील, एक खारींच्या चिंबोऱ्या असतात आणि एक नदीतल्या असतात गोऱ्या चिंबोऱ्या. त्या आता चाललो मी पकडायला, मनोज आहे सोबत आणि त्याचे मित्र पण आहेत. चला आता किती चिंबोऱ्या भेटतात ते तुम्हाला दाखवीनच. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, भारी होणार आहे व्हिडिओ.
हे बघा मित्रांनो अर्धा तास झाला आम्ही चालतो, काट पण आहेत रस्त्यात खूप
बघा आता चालली सगळी मंडळी. बघा बॅटऱ्या बिटऱ्या आणल्या ना मी. हे बघा वाट बघा,
आणि अजून पाणी आला नाही.
पुढे तर जामच भुसार आहे, जाम आहे भुसार. बघा चालली सगळी, अर्धी जण पुढं आहेत.
किती लांब आहे बाबा अजून पाणी? हा
हे बघा बाबा बा काटे आहेत, काटा रुपला वाटतं बाबांच्या, काटा रुपला
बाबाचा काटा रुपला होतं का? काटा रुपला बाबा लाईट आहे
आहे का? निंगल निंगल तो
निघेल काय? माझ्या पण मगाशी एक रुपला.
निंगल निंगल. चला आता पुढे जाऊ आपण, अर्धी मंडळी सगळी पुढे गेली. चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा तुम्ही.
चला
चालत राहा, फक्त चालत राहा, थांबू नका.
बघा आता गवतांशी चालत चाललोय आम्ही. गवत बघा किती आहे, बाबा बाबा गवत बघा, सगळी गँग आहे बघा पुढं, किती जण आहेत बघा.
आज फक्त नाद केलेला आहे मौरी चिंबोरीचा.
हे बघा पहिली चिंबोर भेटली आपल्याला,
तर आता पहिलीच आपल्याला बोनी झालेली आहे, मस्त भेटली बघा, जाणते आहे, काम 25, पहिलीच भेटली बघा, कडक.
एकदम मोठी साईज. पहिलीच बोणी झाली आपली. ठेवायचा कुठं प्रश्न पडलाय
आम्ही काहीच नाही घेऊन आलो.
हा बघा बघा आपल्याला मस्त भारतीय चिंबोरी भेटले, चांगली साईज आहे, घेऊ आपण. थोडा मस्त.
बाबाला.
ही बघा बाबांना पण भेटली बघा एक चिंबोरी, मस्त भेटली बघा.
दाखवा बाबा तुमची. हे बघा आता दोन चिंबोऱ्या झाल्यात आपल्या, मोठी साईज आहे एकदम. चला अजून बघू, पकडू व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
हे बघा मित्रांनो आपल्याला अजून एक चिंबोरी भेटली बघा, कशी गवतात घाणीत बसलेली होती बघा. हे बघा मस्त आहे बघा, चिंबोरी साईज बघा कडक मध्ये एकदम.
उलटी का?
हे बघा काम बोलत एकदम 25 मध्ये.
बघा आता ऋषलला पण चिंबोरी दिसली नाही तर. हे बघा मस्त कारली बघा,
हे बघा मित्रांनो आणखी एक आम्हाला चिंबोरी मिळालेली आहे, मस्त साईज आहे. टाकूया आता पिशवीत.
कडक काम. टाकता पिशवीन.
हे बघा मित्रांनो, इथे मस्त मोठी चिंबोरी आहे, भेटली आपल्या हातात.
आता मनोजला चिंबोरी भेटली, बघा आता कशी काढतंय.
काढतो बघा आता. हे बघा
अरे मोठी आहे,
खतरनाक.
साईज बघा चिंबोरीची कसली आहे,
कसले आहे बघ बापा, दणकीच आहे.
नांग्या बघ त्याचा सांगरू.
काम 25,
एक नंबर मोठा आहे बघा.
उलटी कर, उलटी कर.
हे बघा साईज
कडक
उलटी नको.
बघा चिंबोरीची कसली आहे, कडक मध्ये एकदम.
कडक.
हे बघा, तुला आता दाखवू आपण झोल्यात. हा बघा पाणी बघा किती आहे, कमरभर, आणि दगडाखाली मस्त एक चिंबोरी आहे. तर चिंबोरी धरतो आपण, भेटले हातात, चावल नाही तर नीट धरली नाही तर भेटली बघा. हे बघा चिंबोरी बघा, साईज बघा मस्त की आहे. हे बघा कडक मध्ये एकदम.
मित्रांनो हे बघा चावताना पायाखाली घेतली एक चिंबोरी आपल्याला.
ही बघा परत एकदा रुसलला भेटली, पाय खाली आहे बघा. मस्त आहे साईज बघा, बारकीच आहे साईज, ओके मध्ये
हे बघा टाकूया आता पिशवीमध्ये.
आहे का?
हे बघा मित्रांनो आपल्याला मोठी चिंबोरी भेटली,
हाय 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 वाटतं. बाबा बा, ही तर लईच मोठी आहे.
एकदम जम्बो साईज. दे इकडे.
शिंगर बघा, बिग साईज आहे डायरेक्ट. टाकू पिशवी नेला आता, कडक.
ही बघा कसली मोठी साईज भेटली. टाकूया आपल्या आता पिशवीमध्ये. मित्रांनो ही बघा कसली चिंबोरी पकडले एकदम. ही बघ कसली साईज आहे. बाबा बाबा एक नंबर बिच्चू राजा एकदम.
पाठीमागून दाखवा. हे बघा मित्रांनो, इथे चिंबोरी आहे, चालले बघा पवत पवती बघा,
पलते बघ, धर, धर.
धडली बघा डायरेक्ट. हे बघा कशी आहे बघा चिंबोरी, साईज बघा चिंबोरी, कडक मध्ये एकदम.
एक नंबर का
बघा कशी आहे साईज मित्रांनो, एक नंबर ना. हे बघा एकदम. चला ठेवू आपण गोणीत.
आता दादा बघा कसा बिलांशी कारल चिंबोरी खंदलाय बिल आली. बघू आता चिंबोरी आहे का त्याच्यान. हाय हाय हाय, भेटली भेटली, मस्त भेटली भेटली बघा मित्रांनो चिंबोरी, मस्त आहे बघा, मोठी आहे.
दाखव इकडं. चावलेलं तुझी ते.
काम 25.
मित्रांनो ही बघा बिलात गेलेली, बिलातून काढले दादाने. दाखव ना
हे बघा दिवा बिवा आणलाय आम्ही, मस्त भेटली.
आता ठेवशी बघ.
बघा मित्रांनो कशी बसलेली आहे, एक नंबर साईजची आहे.
आता मनोजला चिंबोरी दिसलेली आहे बघा, आता धरेल बघा कशी धेली बघा.
उचल म्हण्या, धरली बघा.
कडक काम, गव बिवत आणलाय बाबा बाबा,
बघ कैशी आहे बघ, दणकी आहे. कुर्ला कुर्ला
साधा कामूच नाही याचा.
डायरेक्ट झाडा सकट उपरली.
टाक पिशवीन,
टाकू पहिला पिशवीत आपण, नाही तर जावाची.
कुर्ला. मित्रांनो बघा
हा बघा कशी झाडे, आणि झाडाच्या खालती बघा कसली मोठी चिंबोरी बसल्या. तुम्हाला दाखवतात थोड्याच वेळात, थोड्याच वेळात लगेचच दाखवतो.
गवतान बसलीन बघा. दिलीस का? हा मोठी असेल ही,
ही बघा कसली आहे,
कसला आहे तो डांग्या,
मस्त आहे बघा, कडक काम,
कसला काम 25 की नाही. हे बघा
त्याचा आवाज बघ.
जाम मोठी आहे. शिंगर बघा कसलं आहेत.
चावते बघा, स्वतःचेच चावते.
हे बघा आपल्याला अजून एक चिंबोरी भेटली बघा. साईज बघा चिंबोरीची, कडक आहे एकदम. हे बघा पायाखाली लागलेली. हे बघा भेटली बघा.
फायनली आकाशदाने उचललेलं आहे, बोनी झालेली आहे, षटकार मारलेला आहे बाई गड्याने. मित्रांनो बघा कुर्ली भेटलेली आहे, त्याची पिल्ली बघा,
बघा वाटतं पिल्ल्यांची आहे वाटतं. पिल्ल्यांची आहे,
पिल्ली बघा किती आहेत.
पिल्ली जाम आहेत. सोडून देऊ हिला आता.
मित्रांनो तुम्हाला अशी जर भेटली कधी तर हिला सोडा. बघा किती जीव आहे बघा त्याच्यामध्ये, किती पिल्लू आहेत. तर आपण तिला
चला हिला सोडू, चला.
इकडे सोड त्याच्यात.
पाण्यामध्ये सोडून टाकू.
नाही तिकडे सोड, तिकडे सोड, घाट
टाक तिथं बाजूला टाक, जाईल ती.
बसले जाईल तरी.
हा चालेल की, ठीक आहे, सोड तिथं.
बघा मित्रांनो आपण सोडणार आहे तिला.
कुठे जायचं मामा आपण?
ते आता चाललं तसंच जा.
बघा मित्रांनो किती मोठे आहे बघा, एकदम धावते पाण्यात.
बघा कशी पाण्यान चिंबोरी चालली बघा, दिसतंय डायरेक्ट कशी चालली बघा.
काय
धर चल.
हा
दिली बघा मनोज भाईने आपले,
एक दणक्यान दिलेले आहे बघा किती मोठे आहे.
तो धरणान एक्सपर्ट आहे. भुसा बिसार दिलाय गवत, कडक
काम पचित झालेलं आहे बघा किती मोठे आहे.
कडक.
हे बघा मित्रांनो
बघा चालता चालता पायामध्ये आहे भेटली बघा.
बघा चालता चालता लागली पायाखाली.
गवत किती आहे बघा, आणि चालताना पायाखाली लागली बघा.
तर बारकी आहे का मोठी आहे समजेल आता बघू.
पाय बघा काढतो बघा, आता धरतील बघा दादा आपले.
धरते बघा ऋषल,
सोडू काढला बघा पाय. तर चिंबोरी बघा मस्त की मोठी आहे.
धर,
हे बघा साईज बघा चिंबोरीची.
मस्त आहे बघा,
ठेवू आता आपण झोल्यात.
कडक.
बघा आपला झोला आणि चिंबोरी टाकली झोल्यात.
टाक पिशवीन. ओके.
गेली बघा. चला
बघा मित्रांनो रस्ता आपला बंद झालेला आहे.
बघा रस्ता पण बंद झालाय, वाट असेल ना पुढं,
आता कसा तरी आपण तोडफाड करून पुढे जावायचा प्रयत्न करू.
बघू चला आता तसंच जावं लागेल.
हे बघा मित्रांनो कशी बसलेली आहे मौरी चिमोरी.
हे बघा कशी बसली बघा,
या झपाट
गेली बघा कशी दादानी,
झमकी साईज बघा.
नराय बापूया बापूया.
कसली आहे बघा.
बापरे असो का बाई असो, त्याच्या
काय का नाही असं
काय पण आपल्या
नांदा लागल्या आपण
<laughs> घेवाचं काम करायचा.
वाट लावून टेकलेली आहे. बघा मित्रांनो जशा ॲमेझॉनचे त्याच्या मूवी आहे ॲनाकोंडा, सेम त्याच्याच प्रकारे आम्ही फिरतो बघा.
बघा आता जागा चेंज केली ना मी, चाललोय पुढं आता. बाबा बाबा जामच भुसार आहे.
आता आपण फक्त आल्यावर चिंबोरी धरायला, मौरी चिंबोरी.
बघा सगळी मंडळी चालली वेगळी इथं.
आमुसला भेटलेला परत एकदा
अजून एक भेटली बघा,
<laughs> मौरी चिंबोरी.
टाक पिशवीन
टाकली बघा पिशवीत मस्तपैकी.
भेट.
व्हिडिओची मजा घेत राहा मित्रांनो. आपले चालून चालून धावून धावून धरायचं आहे. माझ्यासाठी नवीन एक्सपिरियन्स आहे.
बाबा बाबा गवत जामच तुरवला इथं, टायमानच घातला हो.
आम्ही करू लागते परवा गाव गावलं
भेटतान का? आणि परत एकदा ऋषलला बघा मस्त दिसलेली आहे.
बघा एक मित्रांनो कसली
डास चावली.
टाकला हात बघा कारली.
आणि एकाच जवळ दोन भेटल्यात आपल्याला.
चाललं पण व्हिडिओ मध्ये.
ओके, कसली आहे बघा.
बघा मित्रांनो, परत एकदा भेटलेली आपल्याला.
बघा आता मनोजला पण दिसलेली आहे कारली.
मनोज आपल्याला पकडून दाखवेल.
बघा कशी टाकला हात, डायरेक्ट धरतो तो. चावल का नाही विचार पण नाही.
मस्त आहे.
नांगा बघा, चावली असते आता हातावर. हे बघा धरली.
त्याच्या पप्पी जाणार होती, नांदाला आलतो आम्ही तिच्यात,
<laughs> मस्त भेटली बघा.
पण घामावलं जाम.
दादाने बघा कोयत्यांनी धरून ठेवली. बघा आता रुशेल पकडेल बघा, पकडली.
ठेवली काय?
आतमध्ये बसलेली बघा ती, पालन पालन बसलेली आतमध्ये.
हा हा हा,
बाबा बाबा उलटीच दिलीस का काय?
हा बाबा, उलटीच भेटली बघा कसली हाय.
उलटी सुलटी पलटी चावल.
चावाला बघ दही.
एकदम डिच्चू राजा.
तर मित्रांनो आता आपल्या चिंबोरे पकडून झालेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो चिंबोरे आपल्या.
कसा काम फिट केलाय बघा.
हे बघा कसा आहे खजाना.
टब भरलाय टब.
हे बघा ब्लॅक डायमंड सगळा उडवतात बघा.
हे बघा वरती चढतान
कसा आहे ब्लॅक डायमंड आपला, एक नंबर की नाही. हे बघा कसा झक्कास माल आहे.
काम 25 केलेलं आहे.